नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर talathi factory आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर गणित आणि बुद्धिमत्ता आपण जी पी वाय क्यू अनालिसिसची सिरीज केलेली की कोणत्या मेन टॉपिकमध्ये सब्जेक्टमध्ये मेन टॉपिकवरती तुम्हाला प्रायोरिटी बेसिस जे आहेत ते टॉपिक करायचे आहेत, तर या रिलेटेड आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता हे पी वाय क्यू अनालिसिसनुसार आपण टॉपिक सांगणार आहोत. तर हे जे प्रश्न असतील ते पंचवीस प्रश्न असणार आहेत तब्बल तुम्हाला पन्नास गुणांसाठी. यामधील रिझनिंग आणि ॲप्टिट्यूडचा जो पार्ट आहे तो कशा प्रकारे आहे ते आपण बघूया. त्यासोबतच जी तलाठी फॅक्टरीची जी आपली बॅच आहे ती सुरू झालेली आहे आणि या बॅचमध्ये तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सिरीज उपलब्ध करून दिली जाईल, पीडीएफ स्वरूपामध्ये नोट्स असतील आणि एक रुपयामध्ये ई बुक प्रोव्हाइड केलं जाणार आहे. आता या एक रुपयाच्या ई बुकमध्ये तुम्हाला जेवढेही प्रिव्हियस इयर्सचे क्वेश्चन झालेले आहेत ते सर्व इथे सॉल्व्ह करायला मिळणार आहेत. त्यासोबतच जे लेक्चर्स आहेत ते तुम्ही मोबाईल आणि लॅपटॉपमध्ये बघू शकता. आता सर्वात इम्पॉर्टंट जो पार्ट आहे की मराठी आणि इंग्रजीचा जो मेजर पन्नास मार्क्सचा वेटेजचा जो पार्ट आहे ते स्वतः बाळासाहेब शिंदे सर तुमचा हा पार्ट कव्हर करून घेणार आहेत. जर तुमची शंभर मार्क्सची जी तयारी आहे ती तुमची सरांद्वारे इथे निश्चित केली जाणार आहे. आणि त्यासोबत जे इतर जे पंचवीस मार्क्सचा जो पार्ट आहे गणित बुद्धिमत्ताचा पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्क्ससाठी सॉरी, आणि त्यासोबतच जे सामान्य ज्ञानाचा जो पार्ट आहे तो टीमद्वारे इथे कव्हर करून घेतला जाणार आहे. तर यामध्ये तलाठी फॅक्टरीच्या बॅचला ऍडमिशन घेणार आहेत त्या विद्यार्थ्यांना तलाठी फॅक्टरीचा जो ठोकळा बुक आहे ते अवेलेबल करून दिलं जाणार आहे. या रिलेटेड काही डाऊट असेल तर तुम्ही या नंबरशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि बॅच जॉईनसाठी जे आपलं talathi factory by Balasaheb Shinde सरांचं जे ॲप आहे ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. ठीक आहे, आता आपण जो मेन पार्ट आहे पंचवीस क्वेश्चन पन्नास गुणांसाठी जो आहे त्या रिलेटेड बोलूया. त्याच्यामध्ये रिझनिंगचे बऱ्यापैकी क्वेश्चन्स असतील, रिझनिंग आणि मॅथ्सचे. आता रिझनिंग मध्ये तुम्हाला सर्वात इम्पॉर्टंट जो आहे अल्फाबेटिकल सिरीज आहे. ठीक आहे, आता अल्फाबेटिकल सिरीज बघितलं तर सात क्वेश्चन जे फिक्स आहेत, तर यामध्ये तुम्हाला सिक्स टू सेव्हन क्वेश्चन जे आहेत ते तुम्ही ॲव्हरेज पकडू शकता. आपण प्रिव्हियस इयर्स क्वेश्चनच्या अनालिसिस नुसार बोलत आहोत, जे शिफ्ट वाईज पेपर झालेले आहेत त्यानुसार. तर यामध्ये तुम्हाला सहा ते सात प्रश्न हे अल्फाबेटिकल सिरीजवर विचारले. त्यानंतरचा जो पार्ट आहे नंबर सिरीज. आता नंबर सिरीज वरती जेव्हा अल्फाबेटिकलवर प्रश्न विचारले जातात तेव्हा नंबर सिरीजवर हे कमी प्रमाणामध्ये प्रश्न विचारलेले, त्यामुळे दोन ते तीन प्रश्न हे नंबर सिरीजवर आहेत. ॲव्हरेज दोन प्रश्न राहिलेले आहेत नंबर सिरीजवरती. तर अशा प्रकारे आणि अल्फाबेटिकल वरती सात क्वेश्चन राहिले. नेक्स्ट जो पार्ट असतो की ऑडमॅन आउट, तुम्हाला एक टर्म दिली जाईल आणि त्या टर्मनुसार तुम्हाला odd man out number find out करायचा आहे. तो नंबर असेल किंवा अल्फाबेटिकल असेल. त्यानंतरचा जो नेक्स्ट पार्ट होता की सिलॉलिझम वरती प्रश्न जास्त विचारले जातात. सिलॉलिझम म्हणजे त्याच्यामध्ये सर्व झाडे फुलं आहेत, काही फुले झाडे आहेत, अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत तर यावरती जास्त प्रश्न विचारले जातात. या चार टॉपिक वरती मुख्यतः प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, परंतु तुम्ही एक टॉपिक ऍड करू शकता जो सगळ्या सरळ सेवा एक्झाम्सचा लाडका टॉपिक आहे, जो आहे नातेसंबंध.
ठीक आहे, ब्लड रिलेशनचा जो टॉपिक आहे तो सगळ्यात आवडता टॉपिक आहे, त्यामुळे तो टॉपिक तुम्ही प्रायोरिटी बेसिसवरती सगळ्यात पहिल्यांदा करा, त्यानंतर तुम्हाला इतर टॉपिककडे वळायचं आहे. आता मॅथ्सचा टॉपिक करताना मॅथ्समध्ये काही आठ ते नऊ जे टॉपिक आहे ते मुख्यतः त्यावरती भर द्यायचा आहे. जसं की ॲव्हरेज, ॲव्हरेजला आपण काय म्हणतो, सरासरी. एकाच लँग्वेजमध्ये पहिले लिहायचं किंवा ठीक आहे, सरासरीचा जो पार्ट आहे त्यावरती प्रश्न विचारण्यात आलेले, यावरती दोन क्वेश्चन विचारण्यात आलेले आहेत. ठीक आहे, नेक्स्ट सर्वात इम्पॉर्टंट आहे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज, म्हणजे सिम्पल इंटरेस्ट आणि कंपाऊंड इंटरेस्ट. ठीक आहे, यावरती तुम्हाला तीन ते चार किंवा तीन प्रश्न जे आहेत ते फिक्स असतात. सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज आहे त्यावरती प्रश्न असतो. नेक्स्ट असतो टाइम, वर्क आणि डिस्टन्स, किती वेळामध्ये किती एखादा व्यक्ती काम करत आहे या रिलेटेड प्रश्न. आता हे टॉपिक जे आहेत ते स्किप करायचे नाहीये, प्रायोरिटी बेसिसवर हा जो सिक्वेन्स आहे आपण सांगतो. ऍटलीस्ट टॉपिक मधले जो सिक्वेन्स आहे तो शफल होईल, पण तुम्हाला मेनली मेजरली या टॉपिकवर भर द्यायचा आहे. त्यानंतर आहे रेशो आणि प्रपोर्शन. नेक्स्ट टॉपिक वरती तुम्हाला विचारलं जातं फाइंड the x value. आता तुम्हाला एक्स व्हॅल्यू फाइंड आउट करायला येते. ठीक आहे, एक्स ची व्हॅल्यू दिलेली असते आणि ती तुम्हाला फाइंड आउट करायला सांगितलं जातं, वेगवेगळ्या टर्मनुसार ही फाइंड आउट करायची असते. नेक्स्ट जो पार्ट असतो की बोडोमास. आता हे जे प्रश्न आहेत सिम्प्लिफिकेशनचे, म्हणजे तुम्हाला एखादी व्हॅल्यू आहे किंवा त्याची टर्म असते ती फाइंड आउट करायला येतं. तर बऱ्यापैकी जो आहे टर्म चा जो आहे तो बोडोमास रिलेटेड तुमचे जे पार्ट आहेत सिम्प्लिफिकेशनचे ते सॉल्व्ह होतात. त्यामुळे सिम्प्लिफिकेशन चा जो पार्ट आहे तो इथे तुमचा बऱ्यापैकी कव्हर होणार आहे. ठीक आहे, पण बोडोमास आणि सिम्प्लिफिकेशन याची तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. नंतर जो पार्ट आहे तो रिप्लेस the question mark असतो. रिप्लेस the question mark असतो, त्याला find out the answer series असतं. म्हणजे आता तुम्हाला आन्सर फाइंड आउट करायचं आहे. जसं की एखादी मधली जागा असेल, बारा आहे, मध्ये क्वेश्चन मार्क्स असेल आणि त्याच्यानंतर पुढे सोळा असेल, म्हणजे किती येईल, बारा चौदा सोळा, दोन दोनचा गॅप आहे अशा प्रकारे. त्यामुळे replace the question mark series. आणि नेक्स्ट जो पॉईंट आहे एजेस वरती क्वेश्चन विचारले जातात. आता हिचं सरासरी वय एवढे होते तर काही कालावधीनंतर किती एज असेल, तर यावरती प्रश्न विचारले जातात. तर अशा प्रकारचे जे टॉपिक आहेत मुख्यतः यावरती तुम्हाला भर द्यायचा आहे आणि त्यानंतर जे इतर टॉपिक आहेत त्यांच्याकडे तुम्हाला प्रायोरिटी बेसिसवर हे टॉपिक पहिले करायचे आहेत, नंतर इतर टॉपिकवर तुम्ही भर देऊ शकता. तर अशा प्रकारे आपण पीवायक्यू अनालिसिस केलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला जाता जाता एक लाईक करा, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट येतील. धन्यवाद, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.